आज सगळ्यांना सँडविच खाण्याची इच्छा झालेली आहे, तर काय करावं म्हटलं, झटपट कसं होईल, तर अगदी झटपट करता येईल असं सँडविच केलेलं आहे आपण. तर अगदी सोपं, आतलं जे सारण केलेलं आहे ते अगदी झटपट होणार आहे आणि चवीला तर खरंच खूप भन्नाट आहे. आपण बाहेर जसं खातोय ना, खूप पैसे देऊन खावं लागतं, तर अगदी सोप्या पद्धतीने आणि स्वस्तात करता येईल तुम्हाला अशा पद्धतीचं आपण सँडविच करणार आहोत. तुम्ही एकदा जर ह्या पद्धतीचं सँडविच बनवलं तर मी म्हणते तुम्ही बाहेर जाणारच नाहीये. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं सँडविच कसं करायचं आपण बघणार आहोत. त्यासाठी मी काय केलंय, एक वाटी पत्तागोबी घेतली, एक वाटी आपल्याला कांदा घ्यायचा आहे, अर्धी वाटी शिमला मिर्च घ्यायची आहे बारीक चिरून आणि एक वाटी टोमॅटो घ्यायचा आहे. तर अगदी बार एक एक वाटीचं प्रमाण घ्यायचं, फक्त शिमला मिरची जी आहे ती अर्धी वाटी घालायची आहे. कोथिंबीर घातला मी एक वाटी, पाच ते सहा हिरव्या मिरच्या चांगल्या बारीक चिरून घालायच्या आहेत. तुम्हाला थोडं कमी तिखट हवं असेल किंवा लाल मिर्च पावडर टाकली तरीही चालेल, असं काही नाही आहे. आणि एक वाटी उकडलेला बटाटा आबडधोबड चिरून टाकलेला आहे. तर दीड चमचा चाट मसाला टाकायचा, कारण आपण मिठाचं प्रमाण इथे कारण टाकणार नाही आहे, मीठ टाकणारच नाही आहे. आणि ब्लॅक पेपर म्हणजे काळ्या मिरीची पावडर टाकायची आपल्याला एक चमचा, आणि पिझ्झा सॉस टाकायचा आपल्याला दोन चमचे, आणि एक वाटी आपल्याला मेयोनीज टाकायचा आहे. म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि आपण चाट मसाला, मीठ आपल्याला अजिबात वापरायचं नाही, चाट मसालाच आपण इथे वापरणार आहोत. त्यानं काय होतं, अगदी छान चव येते सँडविचला. तर व्यवस्थित आपलं मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता रंगसुद्धा खूप छान आला आहे आणि व्यवस्थित अलगद हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. आणि तुम्हाला चव थोडंसं मीठ वगैरे लागत असेल किंवा थोडं कमी झालं असेल तर थोडंसं तुम्ही त्यामध्ये चाट मसाला अजूनसुद्धा टाकू शकता. आणि मी तुम्हाला सांगितलं, हिरवी मिरची तुम्हाला हवी नसेल तर लाल मिर्च पावडरसुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तर पिझ्झा सॉसने काय झालं, छान रंगसुद्धा आला आहे त्याला आणि चवसुद्धा खूप मस्त आलेली आहे. तर आतलं आपलं स्टफिंगचं सारण आपलं तयार आहे. तर इथे मी ब्रेड घेतलेले आहे. तर आपल्याला ताजे ताजे ब्रेड वापरायचे आहे, म्हणजे चवीला सुद्धा सँडविच तुमचं जे आहे ते अगदी चांगलं लागेल. तर आपले रेडी झालेलं आहे, सारणसुद्धा रेडी झालं आहे, ब्रेडसुद्धा घेतलेले आहेत आपण. तर आता त्यासाठी लागणार साहित्य, बटर लागणार आहे आपल्याला आणि हिरवी चटणीसुद्धा लागणार आहे पुदिन्याची आणि टोमॅटो सॉससुद्धा लागणार आहे. तर अगदीच हिरवी चटणी अगोदरच करून ठेवली की तुम्हाला हे करायला सोपं जाईल. तर आता ब्रेड घ्यायचे आहे आपल्याला आणि त्या ब्रेडला आपल्याला काय करायचं, एका बाजूने आपल्याला टोमॅटो सॉस लावायचा आहे. म्हणजे त्याने काय होईल, दोन्ही बाजूने दोन प्रकारचा सॉस लावल्यानंतर म्हणजे हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस लावला की आंबट गोड आपल्याला छान लागेल. आणि चटणी जी आहे मी थोडीशी स्पायसीच केलेली आहे म्हणजे छान लागेल. तर तीसुद्धा आपल्याला चांगली पसरून घ्यायची आहे. व्यवस्थित आपण ब्रेडला लावून घेतोय आणि हे लावताना आहे ना व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे पूर्ण घासामध्ये आपल्या सँडविचच्या घासामध्ये पूर्ण फ्लेवर आले पाहिजे. तर आता आपलं जे सारण करून घेतलेलं होतं ते घालायचं आहे आपल्याला आणि आपल्याला जास्त नाही घालायचं आहे. खूप जास्त जर झालं तर ओलं म्हणजे आपलं सँडविच जे आहे जास्त ओलं लागल्यासारखं लागेल. तर व्यवस्थित आपल्याला घालायचं आहे. अर्धा चमचा मी त्यामध्ये मोठ्या चमच्याने अर्धा चमचा आतलं सारण टाकलं आहे आणि व्यवस्थित आपलं भरून झाल्यानंतर बटर लावलं आहे तव्याला. तव्यावरतीच भाजायचं आहे. पॅन वगैरे सगळ्यांकडे असतो किंवा नसतो, पण तव्यावरसुद्धा तुम्ही सँडविच करू शकता. तर चांगलं बटर टाकून घेतल्यानंतर आपल्याला जे ब्रेड आहे आपण मसाला भरून घेतलेले ते कमी गॅसवर आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे.
तर मी परत त्याला उलटून घेते आणि थोडंसं बटर आपल्याला परत खालून टाकून द्यायचं, म्हणजे काय होईल, दोन्ही बाजूने ब्रेडला बटर लागलं की छान भाजलं जाईल आणि वरचा भाग जो आहे तो अगदी कुरकुरीतसुद्धा होईल तुमचा. तर थोडं थोडं बटर लावून घ्यायचं, जास्तसुद्धा नाही लावायचं, थोडं थोडंच लावायचं, म्हणजे खायलासुद्धा खूप छान टेस्ट लागेल. जास्त बटर जर लागलं तर तेलकटसुद्धा लागतात ते, त्यामुळे थोडं थोडं बटर लावायचं आणि दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. सँडविच भाजताना फक्त कमी गॅसवरती भाजायचं आहे, नाहीतर काय होईल, वरचा भाग एकदम जळून जाईल आणि खरपूस होणार नाही आहे. तर अगदी मस्त भाजून झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि भाजल्यानंतर आणि खायला खरंच खूप असं वाटतं की पटकन खाऊन घ्यावं. तर आता आपण अलगद हे सुद्धा भाजून घेतलंय, दुसरं सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि वरचा भाग जो आहे अगदी खरपूस झालेला आहे. तर अगदी झटपट होणारा आणि पटकन होणार आहे. फक्त ग्रीन चटणी जी आहे ती तुम्हाला अगोदर करून ठेवावी लागेल आणि भाजी प म्हणजे आपण जे वापरलेलं आहे पत्तागोबी बटाटा ते जे आहे तेही करायला खूप काही अवघड नाही, त्यामुळे घरच्या घरी आणि स्वस्त तुम्हाला भरपूर जणांना खायलासुद्धा मिळेल आणि पोटभरीचंसुद्धा होईल. तर आता काय करायचं आहे, आपल्याला मधोमध करून त्याचे भाग कापून घ्यायचा आहे आणि मस्त आपलं सँडविच रेडी झालेलं आहे. तर पाहिल्या क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी चव झालेली आहे त्याची. तर अगदी ग्रीन चटणी, टोमॅटो सॉस आणि आतलं सारण जे आपण अगदी व्यवस्थित केलेलं आहे ते नक्कीच ट्राय करून बघा. आणि सँडविच जे आहे करायलाही सोपं जात आहे, फक्त ब्रेडचा पुडा आणला आणि हे सारण तुम्ही दोन दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता, अशा पद्धतीचं सारण आहे हे. तर अगदी झटपट होणारा आणि सोप्या पद्धतीचं सँडविच तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.